नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen आपले सहर्ष स्वागत. आपण आज बनवूया मसाला शेव. त्यासाठी आपण तीन किलो बेसन घेतलेले सम्राटचं. त्यासाठी लागणारं साहित्य आपण लसूण घेतलं आहे आतपाव, आपण जिरे घेतले दोन चमचे, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम काळे मिरे आणि चार मोठी विलायची. लागणार साहित्यासाठी लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ. आता आपण चालू करूया. आपण साहित्य बनवूया. बेसन तीन किलो बेसन साहित्य आणि यावर भाजून घेऊ. या पाच वस्तू जिरं, काळे मिरे, लवंग, ओवा आणि मोठी विलायची. लसूण आपण दळून याचं पाणी करू आपण. आपण आता हे मसाले आपण भाजून घेऊ. भाजल्या भाजून घेतल्यानंतर ना चवी फार सुंदर येते शेवाला. आणि शेव समजा आपले आठ दिवस महिनाभर जर घरात पडले तर शेव खराब होत नाही, चांगले असतात. तवा तापला आपण गरम करून घेऊ. जर आपल्याला एक किलो शेव बनवायची असली एक किलो बेसनाची, तर आपण कमीत कमी दहा दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम काळी मिरे, दोन काळी विलायची, पन्नास ग्रॅम लसूण, दोन चमचे तिखट आणि नॉर्मल हळद, चवीपुरता मीठ एवढं आपण घ्यायचं. आणि हा पीठ भिजवताना त्यात तेल म्हणून मोहन टाकायचं, कारण तेल टाकल्यानंतर शेव आहे ना असे मस्त नरम खायला लागतात, खुसखुशीत लागतात. एक किलो सा साहित्यासाठी आपण माप दिलं. झाले आपल्या बाजू मध्यम भाजले आपण, रव्याला काढू. आता आपल्याला दळून घेऊ. मी लसूणचं पाणी करू, छानून त्यात टाकूया. आता आपण जे काळे मिरे, लवंग, मोठी विलायची, जिरं, ओवा आपण भाजून घेतलेला आहे, ते पावडर केली आपण चाळून घेऊ, कारण जाड काही टाइम जाड येऊन जातं, मग चाळून घेऊ. आता जाड उरलेले आपण साईडला ठेवू.
आता आपण जे लसूण दळलेलं आहे त्याचं पाणी केलं आपण ते टाकूया. आता घेऊया मोहन म्हणजे बे तेल. कमीत कमी आपल्याला तीन किलोला तीनशे ग्रॅम तेल टाकणे मोहन. आता घेऊ लाल मिरची. कमीत कमी आपल्याला शंभर ते सव्वाशे आपल्याला अंदाजी एक मिरची घेणे. माझा एक नेहमीचा अंदाज, कारण आपला अंदाज कमी होत नाही. चवीपुरता मीठ, कारण तीन किलो बेसन आहे माझी एक मोठी एक किलोची, एक तीन. तर आपल्या हळद घ्यायची, पण थोडीशी जास्त नाही हळद घ्यायची, जास्त दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, आपण हे पीठ भिजवलेलं आहे. आता आपण हे पीठ सोऱ्यात भरूया. आता एवढं आपण तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आपण तेल तपलं आहे, आता आपण घाणा देऊ. पहिले तेल फिरून घ्यायचं. तर आपला अभंग आहे संतांना सोनार यांचा, कारण मी स्वतः सोनार आहे. अभंग कसे नरम शेव तोंड टाकताच पाणी होईल, कारण आपण याला मौन दिलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे, काळे मिरे आपण जे दळून घेतले त्याची पावडर आहे, खाता एकदम सुंदर. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझ्या नामाचा व्यवहार रे, तुझ्या नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार. मन बुद्धीची कातरी, मन बुद्धीची कातरी, राम नामे सोने चोरी, सोने चोरी, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. हा देवा तुझा मी सोनार, हो देवा तुझा मी सोनार. जय नरहरी, जय हरी. हो त्याला दाखव ना.
आईला काल तुम्हाला काही आज जावं गेला का? लाईट आहे ती कोणी काही आणलं काल?
मग?
आज गेलो का आणतो.